जय श्रीराम. श्रावण की एक शाम, बाबा भोलेनाथ और खटू श्याम के नाम. आपल्या सर्वांचीच परिचित भगवा रंग फेम शहनाजी अख्तर यांचं खामगाव येथे दिनांक दहा तारखेला संध्याकाळी सहा वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे आगमन होणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथ, छत्रपती शिवाजी महाराज आणि खटूश्याम या सांस्कृतिक धार्मिक गीतांचा बहारदार कार्यक्रम हा खामगाव येथे आयोजित केलेला आहे. तर या परिसरातील समस्त माता बंधू भगिनींना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये येऊन याचा लाभ घ्यावा, या कार्यक्रमाचे ऐतिहासिक आपण साक्षीदार व्हावे असं आवाहन करतो. महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि पाऊस आला तरी हा कार्यक्रम त्याच जोशमध्ये व त्याच होशमध्ये, त्याच परिस्थितीमध्ये तिथे संपन्न होईल असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.